नमस्कार मित्रांनो, ही माता माऊली आळसूरमधली आहे. अं, येड्यावाणी बघा एवढ्या लांब चालत इथे चालत जाते. आता आळसूरमध्ये बाळूमामाची पालखी आली होती, तिथलं सगळं सांगितलं, विचारलं कुठल्या आजी, तर आजी म्हणते आता आळसूरमधले आहेत आणि गरीब आहे. चपाती एक दिली, त्यांची साडी वगैरे फाटल्या. बायकोला म्हटलं एक साडी दे त्यांनासनी. कसं आहे, पावसाचं वातावरण आहे आणि त्याच्यात एवढ्या लांब चालत जाणं चालत येणं, कशाला एवढ्या लांब तुम्ही चालत जाताय येताय व आजी, काय गरज आहे का मला सांग?
ती घरापाशी घाण काढली ना कोकणी टाकावं देवस्थान आहे, कोकणी देवस्थान आहे म्हणून ती काढायची घाण.
हा हा बर बर बर.
त्या लिंबाच्या झाडाखाली त्यांची आहे आणि त्या अलीकडे होती ती आम्ही.
मित्रांनो, एकट्याच आजी काय घरातलं त्यांचं झालं असेल, त्यांच्या मागं काय तर घर दिशा बदलली असेल, फिरले असेल, ते बडबड एकटीच करत बसत्यात. त्यांनासनी जेवण दिलं, जेवल्या वगैरे.
कॅम्प
आता एक माता माऊलीला माझ्या साडी एक देतो, कारण की त्यांची साडी फाटलेली आहे.
पुढे काय काय नाही
कुठं तर तेवढंच पुण्याचं काम केलेलं चांगलं असते. हो का? ही साडी साडी ही ऐक नाही चांगली आहे साडी, असून द्या तुम्हाला. नेसा साडी ती आणि फाटकी नेसू नका ती.
त्या पण दोन्ही धुयाची ते तिला काल म्हणलं तर धु गावालीला तिला एक रक्षाबंधन साडी.
हा.